श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही अमावस्या विशेष मानल्या गेल्या आहेत. पौष महिन्यात अमावस्या खूप खास आहे, कारण वर्षातील सर्व 12 अमावस्यापैकी ही एकमेव मौनी अमावस्या म्हणजे पौष अमावस्या आहे, ज्यामध्ये स्नान दान याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. तर अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते. पण अमावस्याच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, वास्तू दोष असेल तो सुद्धा निघून जाईल. तर बघा, कधी आहे अमावस्या? तर मौनी अमावस्या किंवा पौष अमावस्या उद्या शुक्रवारी म्हणजेच 9 फेब्रुवारीला आहे. अमावस्या सकाळी 8:02 सुरू होईल आणि 10 तारखेला पहाटे 4:28 समाप्त होईल. तर बघा, प्रत्येक अमावस्येला महिलांनी आपल्या घरामध्ये काही उपाय तसेच काही कामं करायची असतात. याबद्दलच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच घरातील स्वयंपाकघर, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करायचा असतो. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभ चिन्ह मानले जाते. तर यासाठी आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी आपला गॅस तसेच किचन वटा स्वच्छ करून आपल्याला आपल्या गॅसजवळ भिंतीवर ते स्वस्तिक काढायचं आहे हळदीने. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करायची आहे. गॅसची पूजा करताना मातीची पंती वापरायची असते, पण तुम्ही दुसरा दिवा वापरला तरी सुद्धा चालेल. पूजा केल्यानंतर ते आपण दिवा जो आहे, ते पंती जे आहे ते आपण देवाजवळ ठेवू शकतात. यानंतर अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचाच लावायचा असतो. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करायचे असते. सकाळी आपण ही पूजा करू शकतो. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी घरातील जाडे जडमट साफसफाई आपल्याला करायची असते. साफसफाई करण्याबरोबर तुम्ही घरातील बंद पडलेली घड्याळ किंवा मग इलेक्ट्रॉनिकच्या काही वस्तू असतील ते दुरुस्त करून घ्यायचे आहे किंवा मग ते खराब झालेले असतील तर ते आवर्जून तुम्हाला घराच्या बाहेर टाकायचे आहे. तसेच विनाकारण काही सामान पडलेला असेल तो सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचा आहे. तुमची अडलेली कामं जे आहे ते नक्कीच पूर्ण होतील.
घरातील फरशी पुसताना पाण्यात आपल्याला थोडेसे हळद, गोमूत्र, खडे मीठ टाकून आपल्याला आपल्या घराची फरशी पुसायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. त्याचबरोबर आपल्याला आपला उंबरठा देखील स्वच्छ करायचा आहे. पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवांचे टाक किंवा मूर्ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. हा अमावस्येच्या दिवशी आपल्याला नक्कीच आवर्जून हा उपाय करायचा आहे. आपण कुठल्याही अमावस्येला हा उपाय करू शकतो. आपल्या घरातले देवी देवतांचे मूर्ती टाक जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे स्वच्छ करायचे आहे. यानंतर अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्यावर ते आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे, स्वस्तिक काढायचे आहे. उंबरठा फुलांनी रांगोळीने आपल्याला सुशोभित करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येला घरात दीप प्रज्वलन करायचे आहे, घरात धूप जाळायचे आहे. तर बघा, हे प्रत्येक अमावस्येला आपल्याला आपल्या घरामध्ये हे उपाय नक्कीच करायचे आहे. पौष अमावस्येला नाही तर प्रत्येक अमावस्येला हे उपाय आपण केले पाहिजे, जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घराबाहेर जाईल. तर अशा प्रकारे हे काही उपाय आहे ते आपल्याला नक्कीच आपल्या घरामध्ये करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही कोहळा सुद्धा बांधू शकता. तुमच्या घरात लहान मुलं असतील किंवा आजारी व्यक्ती असतील त्यांचा उतारा देखील करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या घराचा, वाहनांचा सुद्धा तुम्ही उतारा करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच आपल्याला आपल्या पित्रांसाठी दुपारी 12 वाजता आपल्या छतावर ते थोडासा भात शिजून त्यावर ते दही, त्यावर ते चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकून ते आपल्याला आपल्या पित्रांसाठी ठेवायचं आहे. हे आवर्जून आपल्याला आपल्याला पित्रांसाठी करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तो सुद्धा निघून जाईल आणि नसेल तरी सुद्धा तुम्हाला पित्रांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आवर्जून हा उपाय तुम्हाला सर्वांनी करायचा आहे. याचबरोबर जे काही उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते उपाय सुद्धा तुम्हाला प्रत्येक अमावस्येला करायचे आहे. अमावस्या हे अशुभ नसून शुभ असते. या दिवशी आपल्या घरातली आपल्याला साफसफाई करून आपल्या घरात जे काही नकारात्मक ऊर्जा असते ते आपल्याला बाहेर टाकायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये हे सर्व उपाय करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.